तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत उद्या षटतीला एकादशी आहे. षटतीला एकादशीचे महत्त्व व या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू मिसळून आंघोळ केल्यामुळे जीवनातील सर्व अडचणी, त्रास, कष्ट दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूला ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे व पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून पाणी पिल्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपणास उत्तम स्वास्थ्यसुद्धा लाभत असते. यावर्षी प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन झालेले आहे. अनेक लोक कुंभमेळ्यात जाऊन पुण्य अशा नदीमध्ये स्नान करत आहेत. कुंभमेळ्यात सर्वांना जाणं शक्य नाही, त्यामुळे घरच्या घरीच आपण कोणते उपाय केल्यामुळे आपणास कुंभमेळ्यामध्ये गेल्याचं व गंगा स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतिला एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची तिळाचा वापर करून पूजा केली जाते. यामध्ये सहा प्रकारच्या तिळाचा वापर केला जातो. जाणून घेऊया षटतिला एकादशीला कोणते शुभ संयोग जुळून येत आहेत. एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूच्या उपासनेशी जोडण्यात आलेले आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. या दिवशी तिळाचा वापर करूनच पूजा केली जाते. या दिवशी तिळानेच स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे असे केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी चोवीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. पंचवीस जानेवारीला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत ही एकादशी तिथी असणार आहे. पंचवीस जानेवारीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाईल. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. तसेच या दिवशी उत्तराषाढा नक्षत्र ध्रुव योग जुळून येत आहे. या दिवशी तिळाचे दान केले जाते. षटतिला एकादशीचे महत्त्व आणि पौराणिक कथा सुद्धा सांगण्यात आलेली आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आलेले आहे. षटतिला एकादशीला तिळाचे विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, आपणास षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून आंघोळ करायची आहे. जर आपल्याकडे काळे तीळ नसतील तर आपण पांढरे तीळ टाकून आंघोळ करू शकता. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी, सर्व कष्ट, त्रास दूर होतात आणि गंगा स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तर मंडळी, जर आपलं कोणतं काम अडकलेलं आहे, काम पूर्णत्वाला जात नाही, जीवनात बरेच अडथळे येत आहेत, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, मुलांच्या शिक्षणाचं टेन्शन आहे किंवा मुलांच्या शिक्षणात प्रगती होत नाही किंवा नोकरी लागत नाही, अशा सर्व लोकांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केल्यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर मंडळी, षटतिला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपणास कापुरासोबत काळे तीळ, लवंग आणि काळे मिरे जाळायचं आहे. असं केल्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. जर घरामध्ये कुठला वास्तुदोष असेल तर त्या वास्तुदोषापासून आपणास खूप त्रास होत असेल तर हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे अडचणी दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मंडळी, षटतिला एकादशीच्या दिवशी पाण्यामध्ये तीळ टाकून पाणी पिल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे फायदे होतात. हे तीळ काळे असो किंवा पांढरे असो याचे फायदे आपणास मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. तर मंडळी, हे पाणी पिल्यामुळे जर आपल्या शरीरावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव झालेला असेल तो दूर होतो. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये अनेक निगेटिव्ह विचार येत असतील तरीसुद्धा हा उपाय तो निगेटिव्ह प्रभाव दूर करतो. त्याचबरोबर स्वास्थ्यसंबंधी अडचणीसुद्धा या उपायामुळे दूर होतात. आपली तब्येत बार बार बिघडत असेल तरीसुद्धा हा उपाय केलात तर आपल्या जीवनातील आजारपण कायमचं दूर होईल. तर मंडळी, आपणास एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा पांढरे तीळ मिक्स करून आपणास ते पाणी प्यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे आपणास लाभ मिळतो. तर मंडळी, षटतिला एकादशीच्या दिवशी तीळदान केल्यामुळे जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू आणि जगतजननी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ज्या भक्तावर माता लक्ष्मी प्रसन्न असते त्या भक्ताच्या घरी कधीही धनाची कमतरता राहत नाही. तो सुखी आणि समाधानी जीवन जगतो. षटतिला एकादशीच्या दिवशी जर आपल्याकडे भगवान विष्णूची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्या मूर्तीच्या समोर किंवा फोटोच्या समोर नैवेद्य अर्पण करावा. तो नैवेद्य तिळाचा अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी व विष्णू भगवान प्रसन्न होतात आणि आपलं घर सुख समृद्धीने भरून टाकतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.